Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Dongrale गावातील 4 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला नपुंसक करून त्याचे पुरुषत्व संपवून त्याला कठोर शिक्षा द्यावी, या मागणीकरिता निळे निशाण संघटनेच्या वतीने करण्यात आले आंदोलन. नाशिक जिल्हा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या विजय खैरनार या नराधमाला पोलिसांनी अटक केली असून राज्य सरकारने महिला व मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ एक विशेष कायदा पारित करून पोलिसांना तपास प्रक्रियेत निष्पन्न झालेल्या पुराव्याच्या आधारे आरोपीला नपुंसक करून त्याचे पुरुषत्व संपवून त्याला फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून भविष्यात कुठल्याही महिलेवर, मुलीवर कोणी अत्याचार करण्याचे धाडस करणार नाही आणि चिमुकल्यांना प्राण गमवावे लागणार नाही. या मागणीकरिता दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी रावेर तहसीलदार कार्यालयासमोर शेकडो महिला, तरुण मुली तसेच तरुणांच्या उपस्थितीत निळे निशाण संघटनेच्या वतीने आंदोलन करून उपस्थित असलेल्या चिमुकल्या मुलींच्या हस्ते तहसीलदार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांना निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी निळे निशाण संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर, सदाशिव निकम, विलास तायडे, इक्बाल तडवी, राकेश तायडे, विशाल तायडे, संदीप वानखेडे, मोहन ससाने, आकाश निकम, उदय वाघ, अलका जाधव, ज्योत्स्ना संन्यास, सयाबाई इंगळे, निर्मला वाघोदे व इतर शेकडो महिला, तरुण तरुणी उपस्थित होते.
त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात नमूद केलेलं आहे की शासनाने असे काही कायदे पारित करावे जेणेकरून भविष्यात या लहानशा चिमुकल्या मुली, तरुण मुली, महिला या सुरक्षित राहतील. आता ज्या नाशिक जिल्ह्यात ही घटना घडली त्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे गिरीश महाजन आहेत, जे आमच्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत. दुर्दैवाने त्यांनीच पालकत्व स्वीकारलेल्या जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे. म्हणून आमची एक सामाजिक दृष्टिकोनातून एक मागणी आहे की गिरीश महाजन यांनी आपल्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण की ते सक्षम नसल्यामुळं या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. ते जसं गेल्या 2 महिन्यापासून जो प्रकार चाललेला होता, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, त्याच बालेकिल्ल्यात जर असे कृत्य घडत असतील, अशा लहानशा चिमुकल्यांची हत्या होत असेल तर त्या बालेकिल्ल्याला काही अर्थ नसतो. म्हणून गिरीश महाजन यांनी आपल्या पालकत्वाचा राजीनामा द्यावा आणि शासनाने भविष्यात असे कायदे पारित करावे जेणेकरून महिला, तरुण मुली, लहान मुली या सुरक्षित राहतील, कोणाला आपले प्राण गमवावं लागणार नाही आणि आमची मान मर्यादा, मान सन्मान तो अबाधित राहील या दृष्टीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि भविष्यात आम्ही फक्त निवेदन देऊन थांबणार नाही, तर भविष्यात या गोष्टीची दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या वतीने, समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून एक तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन करणार आहोत, जेणेकरून त्या 4 वर्षाच्या चिमुकलीला न्याय मिळेल आणि जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा ही तात्काळ झाली पाहिजे. अनेकांनी मागणी केली तर तो खटला हा फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे, परंतु आम्ही मागणी केलेली आहे तो फास्टॅग कोर्टात चालेल किंवा नाही, परंतु त्याला तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे.